या देशामध्ये ज्या ज्या महापुरुषांनी विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये सर्वंकष बंड करून विद्रोह केला त्या सर्व प्रागतिक महापुरुषांना, महामानवांना सर्वप्रथम अभिवादन करतो व आजच्या कार्यक्रमाचे दुपारचे सत्र दुसरे आणि तिसरे याचे संयुक्त अध्यक्ष डॉक्टर गायकवाड सर, तत्पूर्वी पूर्वीचे वक्ते डॉक्टर कदम सर व नाईक सर, तसेच विचार मंचावरील सर्व मान्यवर व आजचा आंबेडकरीवादी मातंग परिषदेचे संयोजक माझे मित्र sachinbagade, तसेच सुदर्शन चखाले, नागेश गायकवाड, राहुल सोनवणे व असंख्य असे सर्व कार्यकर्ते की ज्यांनी ही परिषद यशस्वी करण्यासाठी अहोरात्र कष्ट केले. बहिणींनो आणि भावांनो, मी काय जास्त बोलणार नाही. माझा विषय आहे की मांग महारांच्या दुःखाविषयी मुक्ता साळवेंनी जो निबंध लिहिला त्या संदर्भातली त्यावेळेची परिस्थिती आणि आजची एक अठराशे पंचावन्न पासून ते दोन हजार सव्वीस पर्यंत या एकशे पंच्याहत्तर वर्षाचा सा-, एकशे पंच्याहत्तर वर्षाचा साधारणतः कालावधी आहे. या कालावधीमध्ये जे काही बदल झालेले आहेत त्या संदर्भाच्या अनुषंगाने मला इथे बोलायचं आहे. मी साधारणतः दोन ते तीन टप्प्यामध्ये भाषण करेल, ते फार दोन दोन तीन तीन मिनिटाचं असेल. सर्वप्रथम मुक्ता साळवे ही जी चौदा वर्षाची मुलगी, साधारणतः तिचा जन्म अठराशे चाळीस एक्केचाळीसच्या आसपास झालेला. दरम्यानच्या काळामध्ये क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं शिक्षणाविषयीचं कार्य फक्त शिक्षण विषयाचं कार्य नाही तर धर्मव्यवस्थेच्या विरोधामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी त्यांच्या साहित्याच्या द्वारे या समाजामधल्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधामध्ये मांडलेले विचार, असा हा कालावधी. आणि त्या कालावधीमध्ये अठराशे चाळीस साली मुक्ता साळवे यांचा जन्म होतो आणि अठराशे पंचावन्न साली पंधरा फेब्रुवारी अठराशे पंचावन्न व एक मार्च अठराशे पंचावन्न या दोन दिवसात म्हणजे या दोन टप्प्यामध्ये मुक्ता साळवे जे अहिल्यानगर म्हणजे पूर्वाश्रमीचं अहमदनगर आणि आत्ताचं अहिल्यानगर इथल्या ज्ञानोदय नावाचा जो ग्रुप आहे त्यांचं पाक्षिक आहे, त्या पाक्षिकामध्ये दोन निबंध लिहिते आणि ते निबंध अत्यंत महत्त्वाचे निबंध असतात.
मुक्ता साळवेंनी जो निबंध लिहिलेला आहे तो सर्वप्रथम त्या काळामध्ये एका चौदा वर्षाची मुलगी, मातंग समाजाची मुलगी, की ज्या जातीला शिक्षणाची दारं कधीच उघडी नव्हती, जो जात समूह शिक्षणापासून वंचित होता, जिथे पुरुषांना शिक्षण नव्हतं, तिथे महात्मा फुलेंच्या पुण्याच्या शाळेमध्ये मुक्ता साळवे शिकते काय आणि ती चौदा वर्षाची असताना इथल्या ईश्वराला आणि ईश्वराच्या धर्माला प्रश्न विचारते काय. त्यावेळेचं फार क्रांतिकारी पाऊल मुक्ता साळवे उचलते आणि ती यातल्या देवाला आणि धर्माला रोखठोकपणे प्रश्न विचारते. आता काय प्रश्न होते, आपण सर्वजण कमी जास्त प्रमाणामध्ये चळवळीतल्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला उपस्थित असता, त्यावेळेस आपण मुक्ता साळवेचा निबंध, मुक्ता साळवेंनी असं लिहिलं, मुक्ता साळवेंनी तसं लिहिलं, याचा संदर्भ वारंवार देत असतो, वारंवार आपण ऐकत असतो. परंतु मुक्ता साळवेंनी निबंधामध्ये काय लिहिलं, तपशीलवारपणे कशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या ते आपण कधी वाचत नाही. मी फक्त एक पॅरेग्राफ वाचतो त्यामधला, म्हणजे आपल्या सर्वांच्या माहितीसाठी. ईश्वराने मज दिनदुबळीच्या अंतकरणात आम्हा दुर्दैवी पशूंपेक्षा नीच मानलेल्या दरिद्री मातंग मांग महाराच्या दुःखाविषयी भरविले. त्याच जात्यकाचे मनात चिंतन करून हा निबंधाविषयी मी आपल्या शक्तीप्रमाणे हा विषय लिहिण्याचे काम हाती घेतलेले आहे. थोडा अंधाराचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी काही जास्त ते वाचू शकत नाही, पण ह्यातला सारांश जो आहे ना त्याच्यामध्ये मुक्ता साळवे सांगतायत की त्यांच्या आईवडिलांना जे अनुभव आले आहेत ते अनुभव इतके विदारक आणि इतके भयानक होते की इथला ब्राह्मण ज्या पद्धतीनं मांगावरती महारावरती अनन्वितपणे अत्याचार करतोय, तर मुक्ता साळवे विचारते ईश्वराला, हे ईश्वरा, जर तू या जगाचा निर्माता आहेस, तू हे जग निर्माण केलं आहेस, तू हा धर्म निर्माण केला आहेस, तर मग फक्त इथल्या ब्राह्मणांनाच काय विशेष अधिकार आहेत, इथल्या मांग महारांना काय विशेष अधिकार नाही आहेत? इथल्या मांग महारांना गाढवापेक्षा बदतर जीवन जगण्याची मुभा सगळी तरतूद ह्या धर्मव्यवस्थेमध्ये केलेली आहे. त्याच्यामुळं तिनं शेवटी प्रश्न केलाय की आम्ही तुला मानायचं का नाही? चौदा वर्षाची मुलगी साधारणतः एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी रोखठोकपणे अशा पद्धतीचं ईश्वराला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करते. आज दोन हजार सव्वीस साले त्या काळातली व्यापकता मुक्ता साळवेची बघा ना.
ती एका जातीपुरती बोलत नाहीये, ती मांग महारांविषयी बोलते. ज्या जाती आपण एकमेकाला आपण म्हणतो ना मांग महाराचे आहोत आम्ही, असं आहे तसं आहे, मला खरं सांगावं आपल्यामध्ये ऐक्य आहे का? आपलं दुःख एकच आहे. ज्या समाजव्यवस्थेने आपल्यावर अन्याय केला त्या अन्यायाची तीव्रता पण एकसारखीच आहे आपली, आपल्यावर होणाऱ्या. आपलं राहणीमान सारखं आहे, आपलं वागणं सारखं आहे, आपलं बोलणं सारखं आहे. उच्च जातीयांच्या दृष्टिकोनात महांग महार हे खालच्या जातीचे आहेत, नीच आहेत, हे उघड उघड असताना आपल्या जातीमध्ये आत्ताच्या आधुनिकतेच्या ह्याच्यामध्ये ऐक्य आहे का? म्हणजे ही जी परिषद ज्यावेळेस आंबेडकरवादी मातंग परिषद घेण्याचं ज्यावेळेस निश्चित झालं त्यावेळेस फेसबुकवरती जी राळ उठली होती नाईक सर, त्या राळेमध्ये बघितलं की एकमेकाबद्दल तीव्र आक्षेप असावे, मतभेद असावे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं हे नाही आहे, पण एकमेकाचे आपण इतके मोठे शत्रू आहोत अशा पद्धतीच्या कमेंट्स, अशा पद्धतीच्या सगळ्या चर्चा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये होत होत्या. आपण एक नसल्याने ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. मांग महारांचं दुःख सारखं असेल तर इथून पुढच्या काळामध्ये मांग महारांनी स्वतःचं सामाजिक असेल किंवा राजकीय अस्तित्व असेल, जे इथल्या धर्मांध व्यवस्थेच्या विरोधामध्ये ठामपणे उभं राहणार आहे, ते हातात हात घालून का करू नये? म्हणजे मुक्ता साळवेंना एकोणीसशे एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी ज्या गोष्टी कळतायत की आम्ही एक आहोत, आमचं दुःख एक आहे आणि आमचा शत्रू हा उच्च जाती आहे, उच्च धर्मी आहे आणि आज आम्हाला कळत नाही. पण ह्याच्यामध्ये पण दुसरी गोष्ट आहे, मी स्पष्टपणे बोलतोय आज की मुक्ता साळवेंचा निबंधानंतर महात्मा फुलेंनी गुलामगिरीचा ग्रंथ असेल, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा आसूड असेल, शिक्षणाची चळवळ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशामध्ये जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये उभं केलेला फार मोठा संघर्ष आणि आंदोलन असेल, जाती व्यवस्थेचं निर्मूलन असेल, या सगळ्या याच्यामध्ये मांग महाराच्या दुःखाविषयी मुक्ता साळवेंनी मांडलेला आपल्याला मुक्तीचा जो संदेश होता तो संदेश घेऊन महाराज निघाले ना पुढं. आपण कुठे?
सरांनी सांगितलं, नाईक सरांनी सांगितलं, कदम सरांनी सांगितलं की त्या त्या कालावधीमध्ये आंबेडकर चळवळ असेल किंवा सत्यशोधक चळवळमध्ये मातंग समाजाने योगदान दिलं आहे, निश्चितपणे योगदान दिलं, त्याबद्दल दुमत असायचं की शंका असायचं कारणच नाहीये. समूह म्हणून प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढत असताना आम्ही समूह म्हणून कुठं आहोत याचा आपण विचार केलाय का नाही कधी? आज सुद्धा आपली ओळख आहे सनातन्यांचा वज्रमुठ जी मोहर, काय तो तरडे, त्याचं नाव प्रवीण तरडे ना, तो सांगतोय त्याच्या पिक्चरच्या ह्याच्यामध्ये मांगाच्या हातामध्ये हिंदुत्वाची सनातनाची कायची हिंदुत्वाची वज्रमुठ आहे. हा, मांगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे असं सांगतोय. अरे ज्या धर्माने आम्हाला माणूस म्हणून कधी घेतलं नाही त्या धर्माची वज्रमुठ आम्ही का घेऊ? आणि आपले पण जातात तिथं, ह्याचा विचार व्हायला पाहिजे का नाही? मला प्रामाणिकपणे याचं उत्तर पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचा अधिकार दिला, शिक्षणाचा संदेश दिला. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचं फार मोठं शिक्षणाच्या संदर्भातलं योगदान आहे. एक समाज गेला पुढं, गेलाय का नाही समाज पुढं? मान्य केलं करायचंय का नाही आपल्याला सगळ्यांना? हातात हात घालून ज्या वेळेस एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी दुःख सारखं आहे आपलं, मुक्ता साळव्यासारखी मुक्ता साळव्यासारखी चिमुरडी मुलगी तिला दिसतं, ती सांगते की आमचं दुःख एक आहे. मग त्या दुःखाचं निवारण करण्यासाठी, निवारण करण्यासाठी, जाती व्यवस्थेचा अंत करण्यासाठी एक जात फक्त पुढे येते आणि दुसरी जात त्या जाती व्यवस्थेचा भाग बनते. त्याचं कारण शोधलं पाहिजे. ज्यावेळेस सत्यशोधक सारखे, sachinbagade सारखे किंवा मातंग समाजामध्ये प्रबोधनाचं काम करणारे गायकवाड सरांसारखे, कदम सरांसारखे काम करतात, तेव्हा सावित्रीबाई फुलांना जी दगड आणि शेणाचा मार सहन करायला लागला ना, तसाच मार त्यांना सहन करायला लागतो. आज आपण आलो पाहिजे ना आता या सगळ्या प्रक्रियेत व्यवस्थेच्या विरोधामध्ये. आता कुणाचं गौरवीकरण करण्यापेक्षा म्हणजे आम्ही हे केलं ते केलं सगळं केलं सगळं मान्य आहे, पण व्यवस्थेने तुम्हाला चिरडण्याचा एक सुद्धा संधी सोडली नाही. ही व्यवस्था अत्यंत तुम्हाला आहे ना ह्याच्यामध्ये मसनामध्येच घेऊन जाईल जर तुम्ही वेळेवर आवाज उठवला नाही. आणि तो आवाज फक्त आंबेडकरवाद आवाज आहे. त्या आवाजाची मूठ ज्या वेळेस आपण वळतो ना अशी, त्यावेळेस कुणाची माय व्याप नाही की तुमच्या विरोधामध्ये ना असं काय करायची. बहिणींनो भावांनो, मी फार तळमळीनं सांगतोय, मी जवळनं बघतोय सगळं. मी ज्या वस्तीमध्ये जन्मलो ना त्या वस्तीमधली सगळी मातंग आणि बौद्ध समाजाची मुलं आम्ही एकीनं लढतो, तेव्हा आमच्या विरोधामध्ये कोण उभा राहत नाही. पण ज्या वस्तीमध्ये आपण वेगवेगळ्या बॅनर घेऊन लढतो, वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे जे, आणि आम्ही सांगतो की हा हिंदुत्वाचा कट्टर अमुक तमुक, आम्ही सांगतो इकडे निळा झेंडा, त्यावेळेस आमचं राजकारण हे फार हे होतं, लूज होतं. काळाची गरज आहे.
हा ही वस्तुस्थिती आहे. पण ही वस्तुस्थिती बरं का सर, गायकवाड सर, ही वस्तुस्थिती आपल्या इथल्या गांधीवाद्यांना कळत नाही. मगाशी सांगितलं ना मी उल्लेख केल्याप्रमाणे फेसबुकवरती ज्यावेळेस चर्चा सुरू झाली त्यावेळेस फार मोठे एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये युवकांमध्ये क्रांती करणारे नेते, कळलं असेल तुम्हाला, नाव घेणं मला काही बरोबर वाटत नाही, गांधीवादी फार मोठे आहेत ब्राह्मण जातीचे, <laughs> त्यांचे कार्यकर्ते सुदर्शन चकालेलाच्या पोस्टवरती व्यक्त होतात की हा जातीचा मेळावा आहे. अरे ज्या वेळेस आमच्या जातीचं तत्वज्ञान, आमच्या जातीच्या मुक्तीचं तत्वज्ञान ज्यावेळेस आम्ही मांडतो, आम्ही आमची भाषा आम्ही आमच्या पद्धतीनं बोलतो, आमच्यावर अन्याय झालेले आम्ही सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही सोबत घेतो, त्यांचं बोट धरतो, त्यावेळेस आम्ही जातीवादी होतो. आणि तुम्ही जातीचे मेळावे भरा, तिथं मार्गदर्शन करायला कोण येतं? अत्यंत विशेष अधिकार असलेले, प्रिव्हिलेज असलेले, तुपातले ताकातले शुद्ध, तेव्हा ते फार प्रबोधनाचं काम असतं. पण ज्यावेळेस आम्ही आमच्या लोकांना सांगतो की तुमच्यावर अन्याय होतोय बरं का, त्या अन्यायाला दूर करायचं असेल तर तुम्हाला बाबासाहेब, फुले, अण्णाभाऊ, लहुजी, सावित्रीमाई यांना सोबत घेऊन जावं लागेल. त्यावेळेस तुम्ही एक जाती होता, तुम्ही होता मांगाचे होता, तुम्ही होता महाराचे होता, तेव्हा तुम्ही क्रांतिकारी होत नाही, तुम्ही व्यवस्था परिवर्तनाचे कार्यकर्ते होत नाही. ही अशी मनोवृत्ती असणारी लोक जर समाजामध्ये परिवर्तनाची सोबत आम्ही त्यांच्याबरोबर काम करत असू तर आम्ही आमचा वेळ वाया घालवला ना त्यांच्याबरोबर. आमच्या एका टप्प्यावरती बरं का, एकोणीसशे सत्तरच्या नंतरचा टप्पा होता परिवर्तनाचा. जास्त बोलत नाही, व्यक्त होण्याच्या नादामध्ये मी फारच ओघात सगळ्या गोष्टी बोलतो. फक्त जाता जाता एकच गोष्ट सांगेल की हा मुक्तीचा लढा आपल्याला हातात हात घालून गेल्याशिवाय पर्याय नाही. या देशामध्ये जेवढं शोषण मातंग समाजाचं आणि बौद्ध समाज झालेला आहे त्याचा जर आपला वचपा काढायचा असेल, वचपा इन the sense वैचारिक म्हणतोय मी, वचपा म्हणजे तलवारी बंदुका घेऊन नाही म्हणत मी, वैचारिक जर आपल्याला उभं करायचं असेल तर हातात हात घालूनच आपल्याला पुढची लढाई लढावी लागेल आणि ही लढाई आपल्याला जिंकल्याशिवाय थांबता येणार नाही. फक्त जाता जाता ना एक म्हणेल, एक मन किंवा एक प्रचलित आहे गोष्ट, काय ती कुठली म्हणती, मांग ते मांगन भलतीच खबर सांग, अशी एक मन प्रचलित आहे बरं का, ती चुकीची ठरवायची आपल्याला. मांग ते मांग आणि नेटकी आणि नेमकीच खबर सांग, पण कुठली खबर? या देशामध्ये समाजा व्यवस्थेमध्ये जो जातीवाद होतोय, जो अत्याचार होतोय ना, त्याच्या विरोधामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान घेऊन हा मांग निघालेला आहे आणि हा प्रत्येक गावामध्ये जाणार. मांग ते मांग आणि हा सांगावा सांग. जय भीम.